आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
निलंगा ते किल्लारी जाणाऱ्या कुमठा गावाजवळील रस्ता अस्तित्वातच नाही. शासनाच्या पाणीपुरवठा विभाग आणि बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे रस्त्याची दुरवस्था. गेल्या वर्षभरापासून रस्ता दुरुस्तीची मागणी करूनही ग्रामस्थांचं ग्रामपंचायतचं दुर्लक्ष. ग्रामस्थांचा आरोप, निलंगा ते किल्लारी जाणाऱ्या प्रवासासाठी जवळचा रस्ता असल्यानं जास्त रहदारी असलेल्या या रस्त्यावर मधल्या मार्गातील अनेक गावे असून किल्लारीकडून निलंगाकडे जात असताना पारधेवाडी, कार्ला, कुमठा अशी अनेक गावं लागतात. याच रस्त्याच्या बाजूनं पाणी पुरवठा विभागामार्फत किल्लारी ते निलंगा पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आली असून कुमठा गावात या पाईपलाईनचा वॉल्व असून याद्वारे येणाऱ्या पाण्यावर कुमठेकरांची भर उन्हाळ्यात तहान भागली खरी, पण याच पाण्याच्या वॉल्वमुळे रस्त्यावर पाणी साचून रस्त्यावर मोठा खड्डा पडलाय. यामुळे पाण्यातून प्रवास करताना कुमठा ग्रामस्थांना आणि प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. अनेक महिला, पुरुष पायी चालत असताना किंवा मोटारसायकलवर प्रवास करताना या खड्ड्यात पडल्यानं दुखापत झाल्याचंही ग्रामस्थ सांगतात. गावातील ग्रामपंचायत प्रशासनाला वारंवार तक्रार देऊनही या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्याकडे कानाडोळा केला जातोय. याच रस्त्यावरील 1 ते 1.5 वर्षांपूर्वी अतिवृष्टीनं पूल वाहून गेला आहे. एकंदरीत हा रस्ता 10 ते 15 फुटाचा असून या रस्त्यावरील पूल वाहून गेल्यानं सद्यस्थितीत हा रस्ता फक्त 5 ते 8 फूट पुलावरील रस्त्याची रुंदी असून याच अंतरावरून अनेक वाहने प्रवास करत आहेत. या धोकादायक पुलावर सतत रहदारी असूनही याकडे संबंधित विभागाचं दुर्लक्ष होतंय. गेल्या 1.5 वर्षांपासून या पुलाचं काम रखडलं आहे. एक वर्षांपूर्वी पूल बांधणीसाठी साहित्य आलं, परंतु आत्तापर्यंत या पुलाच्या कामाला सुरुवातच झाली नसल्यानं शेतकऱ्यांना ऊस वाहतुकीसाठी अनंत अडचणींचा सामना करावा लागतोय. कुमठा गावाच्या लोकांचा उदरनिर्वाह शेतीवर अवलंबून असून धोकादायक रस्त्यामुळे साखर कारखाना ऊस वाहतुकीसाठी गाडी देत नसल्यानं शेतकऱ्यांचा ऊस कापणीच्या प्रतीक्षेत शेतातच उभा आहे आणि शेतकरी हवालदिल झालाय. तरी सदर रस्ता दुरुस्ती तात्काळ व्हावी यासाठी कुमठा ग्रामस्थांनी बांधकाम विभागाकडे मागणी केली आहे.
हे किल्लारी निलंगा रस्ता आहे. किल्लारी निलंगा रस्त्यावर आपण कुमठा गावात आहोत सध्या. आता मागच्या ठिकाणी तर तुम्ही बघितले की ते पाण्याच्या वॉलमुळं पूर्ण पाणी थांबून रोड खराब झालेला आहे. इथं दळणवळणासाठी किल्लारी निलंगा हा रस्ता कमी अंतराचा असून निलंगा ते किल्लारी किंवा इथं मधल्या गावामध्ये जे लोक शाळेसाठी असतील किंवा नोकरीच्या संदर्भात कारखान्यावर नोकरीला असतील किंवा अनेक कुठल्या कामासाठी ही मधला पर्यायी रस्ता म्हणून वापरतात. जर लांबून येऊन जर यायचं म्हणलं तर तिकडून जवळपास 15 ते 20 किलोमीटरचं अंतर अधिकचं पार पाडावं लागतंय, म्हणून हा रस्ता पर्यायी मार्ग म्हणून वापरतात. पण त्याच्याही पलीकडचं जाऊन आमचे दोन गावं या भूकंपाच्या नंतर दोन गावं झाले, एक इकडच्या बाजूला अर्धा एक किलोमीटरवर आणि इकडं अर्धा किलोमीटरवर. पण ह्या गावचं सुद्धा एकमेकाशी दळणवळण शेतीकडे जाण्यासाठी जे शेतीकडे जाण्याचा जो मार्ग आहे तो सुद्धा या रस्त्यामुळं शेतकऱ्याची सुद्धा या ठिकाणी तारांबळ होत आहे. आणि शेतामधील जे पीक आहे, आता सध्या ऊस कारखाने चालू झाले, शेतात शेतकऱ्याचा ऊस कारखान्यापर्यंत पोहोचवायचं जरी म्हणलं तर हे बघा 5 फुटाचंच अंतर आहे, तिथं तशी अवस्था आहे खड्ड्याची. याकडे संबंधित हे मोऱ्या टाकलेत बघा 6 महिन्यापूर्वी, ते कोणी ठेकेदाराचं टेंडर पण झालेलं आहे, तर त्यांचं ते सुद्धा इथं काम करत नाही. जर ग्रामपंचायतला विचारणा केली गावातल्या लोकांनी, ग्रामस्थांनी, तर ग्रामपंचायत सुद्धा दुर्लक्ष करते, आमचा संबंध नाही, B&Cचा संबंध आहे, ते आम्ही देव, म्हणजे हे लोक पाठपुरावा सुद्धा करण्यामध्ये असक्षम आहेत, अकार्यक्षम आहेत. आमचा थेट आरोप आहे की ग्रामपंचायत हे पूर्ण अकार्यक्षम ग्रामपंचायत आमच्या गावाला लाभलेली आहे. त्यामुळं सार्वजनिक बांधकाम विभागानं या धाराशिव मतदारसंघाचे आपले खासदार आदरणीय ओमराजा निंबाळकर साहेबांनी आणि या तालुक्याचे भाग्यविधाता आदरणीय आमदार अभिमन्यू पवार साहेब यांनी यामध्ये गांभीर्याने लक्ष घालून या शेतकऱ्याच्या प्रश्नांना या ठिकाणी मार्ग करून द्यावा. व आता शेतकऱ्याच्या प्रश्नावर सांगायचं झालं तर कारखान्याला ऊस जायचं ही वेळ आहे आणि ऊस जायचा घालायचा म्हणलं तर हा अरुंद रस्ता या ठिकाणी झालेला आहे आणि या गावामध्ये नोकरदार वर्ग फार कमी आहे, नोकरदार वर्ग फार कमी आहे, त्यामुळं या गावचं जीवनमान हे फक्त शेतीवर अवलंबून आहे.